अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, सकाळचे 3 वाजून 7 मिनटं झालेली आहेत. तिला 3चाच अलाराम लावला होता, पण उठता उठता मला 7 मिनटं झाले. त्याच्यानंतर उठले आणि लगेच गरम करायला पाणी ठेवलं आंघोळीला आणि भेंडी चिरते. आणि ही भेंडी मी रात्रीच धुवून ठेवली होती, जेणेकरून रात्रभर काय झालं ती सुकून गेली, म्हणजे पुसायचं वगैरे काम नाही पडलं. मुलींसाठी स्वयंपाक करायचा, भेंडीची भाजी आणि पोळ्या, आणि स्वयंपाक करून नंतर मग मला जायचं होतं. तर मी तसं कुठे जात असताना माझी देवपूजा कधीही राहत नाही. मी किती काही असो मी देवपूजा करूनच जाते. पण ह्यावेळेस मला स्वयंपाक पण करायचा होता, म्हणून मग देवपूजा माझ्याकडून नाही झाली. नंतर मग अनुष्काने करून घेतली होती आणि केल्यावर नंतर मला तिनं फोटो पण पाठवला की मी देवपूजा केली आहे म्हणून. तर आता अनुष्का देवपूजा करायला लागली तेव्हापासून मला असं जास्त काही टेन्शन नाही राहिलं देवपूजाचं, कारण माझ्याकडून जरी नाही झाली तरी अनुष्का करतीच देवपूजा, कारण आता तिला पण सवय लागून गेली देवपूजेची. त्याच्यानंतर मग भेंडीची भाजी केली आणि नंतर पोळ्या केल्या. माझं आवरलं मी आणि रात्रीच पर्समध्ये जे काही सामान टाकायचं ते टाकलं होतं. तर आता मी चालले त्र्यंबकेश्वरला गुरुपीठावर एक दिवसाचं गुरुचरित्र पारायणाला. ह्या वर्षी काय झालं की सप्ताहामध्ये पुण्यतिथी सप्ताह झाला स्वामींचा, तेव्हा मला पारायण करता नाही आलं.
त्र्यंबकेश्वर महाराज की जय. येऊ द्या, येऊ द्या.
तर आम्ही पोहोचलो आणि पोहोचलो की गाडीतून उतरलो कीच लगेच पारायणाचा जो काही आवाज आहे तो आम्हाला आला. लगेच आम्ही पळतच सुटलो, कारण उशीर थोडासा झाला होता आम्हाला. दुसरा अध्याय सुरू झाला होता वाचायला. तर पटकन गेलो. गेल्याच्यानंतर मग संकल्प सोडला. त्याच्यानंतर पहिला अध्याय जो झाला होता तो वाचून घेतला आणि नंतर मग त्यांच्याबरोबर वाचायला सुरुवात केली. असं मस्त पारायण झालं आणि खूप छान वाटलं. सामूहिक सेवा आपण जो करतो त्याची मज्जाच वेगळी असते.
की जो श्रमदान करेल, जो स्वच्छता अभियानात सहभाग घेईल, त्याला 100 श्री गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्य लाभत असतं.
तर ह्या ताई माहिती सांगत होत्या, कारण तिकडे पंचवटीला गुरुमाऊली गंगा दशहरा आता चालू आहे, त्याच्यामुळे गंगा पूजन ते करणार आहेत, गंगा आरती होणार आहे, तर तिथेसुद्धा या असं त्या बोलत होत्या. आम्हीसुद्धा पारायण झालं तिथे गेलो होतो.
श्रीपाद वल्लभ.
त्याच्यानंतर 10:30च्या आरतीला मस्त स्वामींची तिथे पालखी निघली. पालखीमध्ये सुद्धा सहभाग घेतला, पालखीलासुद्धा खांदा लावला. ते तर बघा आता आतमध्ये पालखी जाते. त्याच्यानंतर इथे मस्त स्वामींची भव्य दिव्य अशी मोठी मूर्ती आहे. बरेच जण त्र्यंबकेश्वरला आले असतील, त्यांनी बघितलीच असेल. तर अशी मस्त प्रसन्न वाटतं मूर्तीकडे बघून. त्याच्यानंतर मग आम्हाला तिथे नाश्ता दिला, म्हणजे मसाले भात दिला आणि तो खायचा होता. तर तो 12 ते 12:30 या दरम्यान तो खायचा होता, कारण त्या काळात आपण पारायण करत नाही. तर आपण इतर वेळेस पारायणाला खात नाही, पण हे सामूहिक सेवा आहे, त्याच्यामुळे ह्या पारायणामध्ये आपण ब्रेक घेऊन जेवण वगैरे करू शकतो. तर ज्यांना जेवणं करायचे, ज्यांना नाश्ते करायचे त्यांनी केले. तर 12 ते 12:30 हा ब्रेक घेतला होता, कारण त्या वेळेस आपण सेवा करत नाही. तर आम्ही 12 वाजेपर्यंत वाचलं, 10:30ची आरती झाल्यावर नंतर मग जेवणं केले. त्याच्यानंतर परत सेवेला सुरुवात झाली. तर त्याच दरम्यान आम्ही मग केंद्रामध्ये जाऊन आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे पण घेतले. नंतर पारायण झाल्या विष्णू सहस्रनामसुद्धा घेतलं होतं. जे आपली काही चूक भूलचूक झाली असेल तर ती माफ होते हे विष्णू सहस्रनाम वाचल्यावर. त्याच्यानंतर ते योग शिबिरचे काही लोक होते, त्यांनी योगासनं काही दाखवली, आमच्याकडूनसुद्धा करून घेतली. तर पारायण झालं, त्याच्यानंतर मग व्यवस्थित आपला ग्रंथ वगैरे ठेवून द्यायचा. तर स्टँड पण मी आणलं होतं, जेणेकरून आपल्या वाचायला सोपं जातं. तर ही जी आपण सेवा करतो एक दिवशी गुरुचरित्र पारायण, ही कशी राष्ट्रकल्याणासाठी सेवा असते. म्हणजे आपण जर ह्या सेवेमध्ये भाग घेतला तर आपलेच नाही तर इतरांचे सुद्धा प्रश्न सुटतात, आपलेसुद्धा न होणारे कामं ह्या सेवेनं होत असतात. आणि आपण ह्या सेवेमध्ये भाग घेतला तर आपल्या सेवेमुळे कोणाचं तरी कल्याण होते, कोणाचे तरी प्रश्न सुटतात, कोणाचे तरी दुःख दूर होत आहेत. याच्यापेक्षा मोठं पुण्य कोणतंच नाही. त्याच्यामुळं सामूहिक सेवेचं वारंवार सांगत असतात की ताकद त्याची खूप मोठी असते आणि त्याच्यात आपण सहभाग हा घेतलाच पाहिजे. तर ह्या प्लेटमध्ये मी संकल्प सोडला होता, तर पारायण वाचेपर्यंत तशीच होती प्लेट ती. तर मग आता ती व्यवस्थित सगळं सामान आपलं जे काय आहे ते भरून घ्यायचं. जे काही आपला कचरा वगैरे असेल तो सुद्धा सोबत तिकडे डस्टबिन घ्यायचा आणि सोबत डस्टबिनमध्ये तिकडे टाकायचा. तर बरंचसं असं सामान. त्याच्यानंतर मग मी भागवताचा ग्रंथ पण तिथून घेतला.
नंबर 12, नमस्कारासन. खूप छान. खाली बसा, खाली बसून घ्या. आपल्याला नाडी शुद्धीकरण योग करायचा. श्वास घ्यायचा आहे एका नाकपुडीने, डोळे बंद, नंतर हळूहळू श्वास सोडायचा आहे. पाठीचा कणा ताठ ठेवा, ध्यान मुद्रेत बसा. सर्वांनी ही कृती करायची आहे. बघा, आपल्या आरोग्यासाठीच आपल्याला या ठिकाणी सांगितलं जात आहे.
सर्वात मोठी संपत्ती म्हणजे आपलं आरोग्यच असतं. आधी आरोग्य स्वस्थ असेल तर बाकी सगळ्या गोष्टीला महत्त्व आहे, नाहीतर काहीच महत्त्व नाही. तुमच्याकडे किती पैसा असला की तुमच्याकडे किती धनदौलत असली आणि तुमचं शरीरच साथ देत नाही आहे, तुम्ही वारंवार आजारी पडताय, तर तुमचा तो पैसा आणि किंवा तुमची ती धनदौलत काहीच तुमच्या कामी येत नाही. त्याच्यामुळं कधीही किती धावपळ असली, काही असली तरी आपण आपल्या शरीराचं रक्षण करायचं, त्याची काळजी घ्यायची. तर हे बघा, हे ॲक्युप्रेशर आपण ज्याला म्हणतो, ज्याला डायबिटीज आहे त्यांनी हे रोज दाबलं पाहिजे. आपल्या अंगठ्याखालचा जो काही पॉईंट असतो त्याला रोज दाबलं पाहिजे. आणि हे इझिली आपण दिवसभरातून कधीही करू शकतो. अगदी तुमच्याकडे पाहुणे रावणे आले तर त्यांना बोलता बोलतासुद्धा हे तुम्ही करू शकता. याने तुमची डायबिटीज असते ती कमी होण्यास मदत होते. तर नक्की करत जा. त्याच्यानंतर मग ओंकार घेतला आणि मग नंतर पूर्ण सेवा झाली. नंतर मग आम्ही पंचवटीला जाण्यासाठी निघालो. तर त्याच्या अगोदर पण मग दर्शन घ्यायला दरबारात गेलो, श्रीफळ वगैरे ठेवलं स्वामींना. आरोग्यम धनसंपदा. तर बघा, आपलं आरोग्य चांगलं असेल तर बाकी सगळ्या गोष्टीला महत्त्व आहे. तुमच्याकडे किती पैसा असला, किती धनदौलत असली आणि तुमचं आरोग्यच चांगलं नसेल, तुमचं आरोग्यच तुम्हाला, तुमचं शरीर तुम्हाला साथ देत नाही आहे, तर तो पैसा तुमच्या काहीच कामाचा नाही आहे. त्याच्यामुळं कितीही धावपळ असली आणि कितीही काही असलं तरीही आपण आपल्या शरीराची काळजी वारंवार आणि रोज घेतलीच पाहिजे. तर इथे मस्त योगासन केले.
काही थकवा होता तो सगळा दूर झाला होता. एकदम मस्त असं फ्रेश वाटलं होतं. त्याच्यानंतर त्या योगासनं झाल्यावर मग प्रार्थना झाली आणि नंतर मग आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर येता येता लगेच केंद्रात म्हणजे दरबारात गेलो दर्शन घ्यायला, स्वामींना श्रीफळ ठेवलं. त्याच्यानंतर मग आम्ही पंचवटीला जाण्यासाठी निघालो. तर तिथून बरंचसं अंतर होतं पंचवटीला जाण्यासाठी पण. आणि आम्ही जे काही नाश्ते केले होते किंवा जेवणं केले होते ते तेवढेच केले होते. नंतर कुठेही खाल्लं वगैरे नाही, डायरेक्ट घरी आल्यावरच आम्ही जेवणं केले. तर इथं मस्त परत आम्ही गेलो. तर इथून मी भागवताचा ग्रंथ घेतला. तर पंचवटीला माऊलींचा कार्यक्रम होता, गंगापूजन, आरती. त्याच्यानंतर तिथे माऊली येणार होते. तर आम्हाला असं वाटलं की आम्हाला होईल माऊलींचं दर्शन, पण नाही झालं, कारण माऊलींना खूप उशीर होणार होता तिथे येण्यासाठी आणि आम्ही थोडंसं लवकर गेलो होतो. तर मग आम्ही तिथे गंगापूजन केलं, आंघोळी वगैरे तर नाही केल्या, पण पाय वगैरे धुतले, तिथलं थोडंसं पाणी आणलं गंगा स्नानासाठी घरी.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.